राऊतांची 100 दिवसांची जेल डायरी, नरकातील स्वर्गमधून करणार गौप्यस्फोट. नोव्हेंबर 2022 मध्ये पत्राचाळ प्रकरणात sanjay raut तब्बल 100 दिवस आर्थर रोड तुरुंगात होते. या 100 दिवसांची त्यांची जेल डायरी आता प्रकाशित होणार आहे. या पुस्तकातून आता ते नेमकं कुणाला टार्गेट करणार याबद्दलची उत्सुकता असली तरी त्यामध्ये सत्ताधाऱ्यांवर धारदार टीका असणार हे उघड आहे.
आमच्या सरकारने तुरुंगात टाकलं, न्यायालयानं आमची सुटका केली. या सगळ्यांवरती अनुभव जे आहेत माझे, त्या संदर्भात मी जी तुरुंगात टिपणं केली, जो विचार केला, त्याचं पुस्तक प्रसिद्ध व्हावं असं माझ्या अनेक सहकाऱ्यांचं म्हणणं होतं. नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन मुंबईत होईल, मराठी, हिंदी आणि इंग्रजी पुस्तकाचं प्रकाशन हे दिल्लीला होईल.
नरेंद्र मोदी, अमित शहांनी ईडी सीबीआयला हाताशी धरून विरोधकांना छळले असा आरोप राऊतांनी केलाय. पुस्तकाचा हेतू गौप्यस्फोट करणं नाही, तर जे पाहिलं अनुभवलं ते त्याचं सत्यकथन असल्याचं sanjay raut म्हणतायत. त्यामुळे हे सत्य आता कुणाला झोंबणार याची उत्सुकता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे पुस्तक सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणणार का हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.